आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्राँ यांची उद्या मुंबईत भेट. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात फेब्रुवारीपर्यंत एकूण दोन लाख एक हजार पाचशे सत्तेचाळीस टन साखर निर्यात. गोव्याच्या आरपोरा नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीच्या दुर्घटनेत पीडितांना नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी गोवा सरकारची असल्याचा निर्वाळा. आणि कुख्यात गुन्हेगार अबू सालेमची मुदतपूर्व सुटकेसाठीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या मुंबईत येणार आहेत. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्राँ आजपासून तीन दिवस भारत दौऱ्यावर येत असून दोन्ही नेत्यांची उद्या मुंबईत लोकभवन इथं भेट होणार आहे. उभय देशातल्या धोरणात्मक भागीदारीचा आढावा ते यावेळी घेतील. त्यानंतर ते भारत फ्रान्स नवोन्मेष वर्ष दोन हजार सव्वीस या कार्यक्रमाचं उद्घाटन संयुक्तपणे करतील. दोन्ही देशातले मोठे व्यावसायिक, उद्योगपती, संशोधक आणि नवोन्मेषकर्मी या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. मॅक्राँ यांची ही चौथी भारत भेट असून मुंबईला ते प्रथमच भेट देणार आहेत. नवी दिल्लीत आयोजित ए I impact परिषदेचं आमंत्रण मोदी यांनी मॅक्राँ यांना दिलं आहे. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर जम्मू काश्मीर, ईशान्येकडची राज्य आणि नक्षलग्रस्त भागातल्या हिंसाचारात ऐंशी टक्के घट झाल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. हे प्रदेश लवकरच हिंसामुक्त होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. ते आज नवी दिल्ली इथं दिल्ली पोलीस दलाच्या एकोणऐंशीव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते.
माओवादी आतंकवाद हमेशा से देश की आंतरिक सुरक्षा के लिए बहुत बड़ी चुनौती माना जाता था, मगर मुझे दिल्ली की जनता के माध्यम से देश को बताते हुए हर्ष हो रहा है कि हम माओवादी क्षेत्रों को हमेशा के लिए नक्सलवाद से मुक्त करने के बहुत नजदीक हैं। मैं देश की जनता को फिर से एक बार विश्वास दिलाना चाहता हूं, एक इकतीस तीन दो हजार छब्बीस को पूरे देश को हम माओवादी हिंसा से मुक्त करने में सफल होंगे।
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात फेब्रुवारी महिन्यापर्यंत भारतानं एकूण दोन लाख एक हजार पाचशे सत्तेचाळीस टन साखर निर्यात केली असून यापैकी सर्वात जास्त निर्यात संयुक्त अरब अमिरातींमध्ये झाल्याचं अखिल भारतीय साखर व्यापार संघटनेनं जारी केलेल्या आकडेवारीत म्हटलंय.
केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस सव्वीस या विपणन हंगामासाठी एकूण वीस लाख टन साखर निर्यातीला मान्यता दिली असून यात नुकत्याच मंजूर झालेल्या अतिरिक्त पाच लाख टनांचा समावेश आहे. यंदाच्या हंगामात युएई खालोखाल अफगाणिस्तान, जिबुती आणि भूतान या देशांना सर्वाधिक साखर निर्यात झाल्याचं यात म्हटलंय. येत्या सप्टेंबरमध्ये संपत असलेल्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या विपणन हंगामात इथेनॉलसाठी होणारा वापर वगळता भारताच्या साखर उत्पादनात तेरा टक्के वाढ होईल आणि ते दोन कोटी शहाण्णव लाख टनवर पोहोचेल असा अंदाज यात वर्तवला आहे. नवी दिल्ली इथं आजपासून India A I impact summit दोन हजार सव्वीस सुरू होत आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेवरची जागतिक परिषद प्रथमच विकसनशील देशात होतीये. या परिषदेत सहभागी होण्यासाठी शंभरपेक्षा जास्त देशांना आमंत्रित करण्यात आलं असून दोन लाखापेक्षा जास्त लोकांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. तर वीसपेक्षा जास्त देशांचे नेते आणि पंचेचाळीसपेक्षा जास्त देशांची मंत्रीस्तरीय शिष्टमंडळं परिषदेत सहभागी होणार आहेत. परिषदेच्या पार्श्वभूमीवर आयोजित होत असलेल्या चर्चासत्रांमध्ये संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस आणि अनेक आंतरराष्ट्रीय संघटनांचे अधिकारी सहभागी होतील. भारताकडे कृत्रिम बुद्धिमत्तेचं कौशल्य आत्मसात करण्याची सर्वोत्तम क्षमता असून नवोन्मेषाला वाव देण्यासाठी भारतानं अतिरेकी नियमन टाळण्याचं धोरण स्वीकारलंय, असं केंद्रीय मंत्री जितीन प्रसाद यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्ली इथं ए I impact परिषदेतल्या चर्चासत्रात बोलत होते. जागतिक ए आय क्षेत्रामध्ये योगदान देण्यासाठी भारताकडे वेग आणि व्याप्ती हे घटक असल्याचं ते यावेळी म्हणाले. या परिषदेत आज दुपारी राष्ट्रीय महिला आयोग, आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघटना आणि संयुक्त राष्ट्र प्रशिक्षण आणि संशोधन संस्था यांनी संयुक्तपणे एक विशेष सत्र आयोजित केलंय. यात कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातल्या संधी, कौशल्य विकास, डिजिटल उद्योजकता आणि आर्थिक स्वावलंबन या मुद्द्यांवर विशेष भर दिला जाईल. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये एक पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के राहिला. अन्नपदार्थ, इतर वस्तू आणि कारखान्यात तयार होणारी इतर उत्पादनं याच्या दरात वाढ झाल्यानं हा परिणाम झालाय. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हा दर त्र्याऐंशी शतांश टक्के इतका होता, तर गेल्या वर्षीच्या जानेवारी महिन्यात तो दोन पूर्णांक एक्कावन्न शतांश टक्के इतका होता. केंद्रीय उद्योग मंत्रालयानं ही माहिती दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
गोव्याच्या आरपोरा नाईट क्लब मधल्या आग प्रकरणातल्या पीडितांना नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी गोवा सरकारची असल्याचा निर्वाळा MUMBAI उच्च न्यायालयाच्या गोवा पीठानं दिलाय. या दुर्घटनेत कामगारांच्या मूलभूत हक्कांचं हनन झाल्याचं न्यायमूर्ती सुमन श्याम आणि न्यायमूर्ती अमित जामसंडेकर यांच्या खंडपीठानं म्हटलंय. गेल्या डिसेंबरमध्ये आरपोरातल्या बर्च बाय रोमिओ लेन या नाईट क्लबमध्ये आग लागून पंचवीस जणांचा मृत्यू झाला होता. त्यासंदर्भात दाखल जनहित याचिकेवर आज उच्च न्यायालयानं हा निर्णय दिला. प्रार्थनास्थळांवर महिलांबाबत भेदभाव होत असल्यासंदर्भात दाखल याचिकांची सुनावणी नऊ न्यायाधीशांच्या संविधान पीठासमोर येत्या सात एप्रिलपासून सुरू होईल, असं सर्वोच्च न्यायालयानं आज सांगितलं. केरळमधल्या शबरीमाला मंदिरात महिलांना प्रवेश देण्याच्या निर्णयाविरोधातल्या पुनर्विचार याचिकेचाही यात समावेश आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची आणि न्यायमूर्ती विपुल एम पंचोली यांच्या पीठानं हा निर्णय दिला. ही सुनावणी बावीस एप्रिल रोजी संपेल. सर्व याचिकाकर्त्यांनी चौदा मार्चपर्यंत आपलं म्हणणं सादर करावं, असं न्यायालयानं म्हटलंय. शबरीमाला प्रकरणी पुनर्विचार याचिकेवर सात एप्रिल ते नऊ एप्रिल दरम्यान सुनावणी होईल. या याचिकेला विरोध करणाऱ्या याचिकांवर चौदा ते सोळा एप्रिल दरम्यान सुनावणी होईल. त्यावर काही हरकती असतील तर एकवीस एप्रिल रोजी त्याची सुनावणी होईल आणि बावीस एप्रिल रोजी अंतिम निर्णय दिला जाईल, असं न्यायालयानं म्हटलंय. भारत आणि पोर्तुगीज सरकारमध्ये झालेल्या प्रत्यार्पण करारानुसार मुदतपूर्व सुटका मिळावी यासाठी कुख्यात दहशतवादी अबू सालेम यानं दाखल केलेला अर्ज आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावला. एकोणीसशे त्र्याण्णवच्या MUMBAI बॉम्बस्फोट प्रकरणात सालेम याला टाडा कायद्याअंतर्गत दोषी ठरवण्यात आलंय. तुरुंगात चांगल्या वर्तणुकीबद्दल पंचवीस वर्ष कैदेतून सूट मिळावी अशी विनंती करणारा अर्ज सालेम यानं दाखल केला होता. हा अर्ज मंजूर झाला तर तो मुदतपूर्व सुटकेसाठी पात्र ठरेल. पोर्तुगीज सरकारबरोबर झालेल्या प्रत्यार्पण करारात पंचवीस वर्षांचा तुरुंगवास पूर्ण झाल्यानंतर सालेम याची सुटका करावी लागेल असं नमूद होतं. सालेम गेली पंचवीस वर्ष कोठडीत असल्याचा युक्तिवाद त्याच्या वकिलांनी केला. मात्र सालेम याच्या कोठडीची पंचवीस वर्ष अद्याप पूर्ण झाली नाहीत असा युक्तिवाद सरकारतर्फे न्यायालयात करण्यात आला. न्यायमूर्ती विक्रम नाथ आणि संदीप मेहता यांच्या पीठानं सालेम याची मुदतपूर्व सुटकेचा अर्ज फेटाळला. मात्र त्याला उच्च न्यायालयात दाद मागता येईल असं स्पष्ट केलंय. सोलापूर शहरात आज पहाटे एका स्कूटरला एका वाहनानं धडक देऊन झालेल्या अपघातात तीन जण मृत्युमुखी पडले. पोलिसांनी या अपघाताची नोंद केली असून चौकशी सुरू असल्याचं आमच्या वार्ताहरानं सांगितलं. भंडारा जिल्ह्यात लाखनी तालुक्यातल्या नान्होरी गावात काल बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात एक युवक जखमी झाला. वनविभागाच्या पथकानं या बिबट्याला जेरबंद करून जंगलात सोडून दिलं.
भारताच्या पहिल्या MUMBAI क्लायमेट वीकची सुरुवात उद्यापासून MUMBAIतल्या वांद्रे कुर्ला संकुलात जिओ वर्ल्डमध्ये होणार आहे. तीन दिवस होणाऱ्या या परिषदेसाठी देशाचे दोन अंतराळवीर राकेश शर्मा आणि शुभांशु शुक्ला एकाच मंचावर एकत्र येणार आहेत. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर याच्या हस्ते या दोन्ही अंतराळवीरांचा सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला विविध सामाजिक संस्था, सामाजिक क्षेत्रातले नेते, उद्योग क्षेत्रातले शाश्वतता तज्ज्ञ एकत्रित येणार असून भारत आणि ग्लोबल साऊथसाठी हवामान विषयक उपायांवर यावेळी चर्चा होईल. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज ग्रुप डी मध्ये युएई विरुद्धचा सामना अफगाणिस्ताननं जिंकलाय. नवी दिल्लीत सुरू झालाय. नाणेफेक जिंकून अफगाणिस्ताननं प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्राँ यांची उद्या MUMBAIत भेट. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात फेब्रुवारीपर्यंत एकूण दोन लाख एक हजार पाचशे सत्तेचाळीस टन साखर निर्यात. गोव्याच्या आरपोरा नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीच्या दुर्घटनेत पीडितांना नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी गोवा सरकारची असल्याचा निर्वाळा. आणि कुख्यात गुन्हेगार अबू सालेमची मुदतपूर्व सुटकेसाठीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAIच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.